सोलापुरात पार पडला कराओके सुहाने गीत कार्यक्रम. श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या वतीने आयोजित केलेला कराओके सुहाने गीत हा कार्यक्रम शुक्रवारी सायंकाळी हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात पार पडला. या कार्यक्रमात सुनील मदन, किरण सुतार, अशोक महेंद्रकर, मंजिरी सवळे, अंजली कुर्डुकर, अर्चना माने, अरुणा गुजर आणि संदीप कुलकर्णी यांनी विविध हिंदी गीते सादर केली.
दिल दीवाना बिन सजना के माने ना.
मुझे नींद न आए, नींद न आए, नींद न आए हो. कितने भी कर ले सितम, हंस हंस के सहेंगे हम. रंग में रंगने वाली परी हो या हो परियों की रानी.
जाने जा ओ मेरे जाने जा, धड़कने धड़कना हो जाए धड़ ओ मैंने तुमसे चुन लिया, तू भी मर
येस न्यूज मराठीचे संपादक श्री शिवाजी सुरवसे यांच्या हस्ते गायकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवाजी सुरवसे यांनी श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाचे आणि गायकांचे कौतुक केले.
माझंच अ, कौतुक. संध्या एवढे दिवस माहीत होतं की त्यांच्याकडे लहान मुलं शिकतायत. आज समजलं की जे सेवेमध्ये आहेत, ते जे रिटायर झालेत ते देखील त्यांच्याकडे शिकतायत आणि सुंदर सुंदर गायक ते तयार करतायत, घडवतायत. खरंच खूप मनापासून आनंद वाटला. ज्यांचं वय सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर आहेत ते देखील उत्स्पा उत्स्फूर्तपणे गात आहेत आणि आमच्यासारख्यांना देखील लाजवत आहेत. त्यांचा उत्साह, त्यांचा आनंद पाहून खरंच मनापासून त्यांना दाद द्यावीशी वाटते. व्यंकटेश संगीत विद्यालय यांचं मनापासून अभिनंदन करतो. येस न्यूज मराठीच्या टीमकडून देखील त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपण त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित राहिलात श्रोते म्हणून आपलं देखील व्यंकटेश संगीत विद्यालय आणि येस न्यूज मराठीच्या वतीनं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
संदीप कुलकर्णी यांच्या पत्नी तृप्ती कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन केले.
टाकला त्या म्हणजे भारतरत्न लता मंगेशकर. आणि त्यांचंच एक अतिशय नितांत सुंदर असं गीत या ठिकाणी सादर करत आहेत मंजिरी सवळे, खानदान या चित्रपटातील.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.